नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. महसूल विभागाची जी गट क संवर्गातील तलाठी भरती 2023साठीची निवड यादी तसेच प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आलेली आहे. याबद्दलचे प्रसिद्धीपत्रक तसेच ऑफिशियल वेबसाईटवर पाहू शकता. या जिल्ह्यांचे आहेत अकोला, कोल्हापूर, नागपूर, परभणी, बुलढाणा, भंडारा, मुंबई, मुंबई उपनगर, रत्नागिरी, लातूर, वर्धा, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, सोलापूर, सिंधुदुर्ग, सांगली तसेच सातारा, वाशिम, जालना, बीड आणि धाराशिव, गोंदिया, रायगड या जिल्ह्यांची जे निवड यादी आहे, निवड यादीचे PDF आहेत, हे ऑफिशियल वेबसाईटवर जाहीर करण्यात आलेले आहेत. प्रसिद्धीपत्रक पाहू शकता. विषयात नमूद केल्याप्रमाणे महाराष्ट्र राज्यातील महसूल विभागातील तलाठी गट क संवर्गाचे सरळसेवा पदभरती 2023 मधील गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. भरतीचा पुढील टप्पा हा निवड याद्या व प्रतीक्षा याद्या तयार करण्याचा आहे. म्हणजे प्रतीक्षा याद्या आणि निवड याद्या तयार केलेल्या आहेत. सोबत पेसा क्षेत्र नसलेल्या 23 जिल्ह्यातील तलाठी पदासाठी शिफारस केलेल्या उमेदवारांच्या निवड याद्या व प्रतीक्षा याद्या प्रसिद्ध करण्यात येत आहेत. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक नुसार प्रत्येक जिल्ह्याच्या नियुक्त करावयाच्या उमेदवारांची निवड यादी तसेच प्रतीक्षा यादी ही संबंधित जिल्ह्याच्या निवड यादी निवड समितीने तयार केलेली आहे. इथे पाहू शकता, जी अधिकृत वेबसाईट आहे प्रत्येक जिल्ह्याची, डिस्ट्रिक्टची, त्यांच्याकडून ही यादी जी आहे त्यांच्या स्वतंत्र वेबसाईटवर सुद्धा वेटिंग लिस्ट जे आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. तिथूनसुद्धा चेक केली जाऊ शकते. तर यानुसार सर्वोच्च न्यायालयाच्या अनुसूचित क्षेत्रातील पेसा कायदा लागू 17 संवर्गातील सरळसेवा पदभरती अनुषंगाने दाखल याचिका petition for special leave to appeal जे मधील निर्णयास अधीन राहून अनुसूचित क्षेत्र पेसा कायदा लागू असलेल्या 13 जिल्ह्यांची निवड यादी तयार करण्याचे काम संबंधित जिल्ह्याच्या जिल्हा निवड समित्यांमार्फत सामान्य प्रशासन विभागाच्या पुढील निर्देशानुसार करण्यात येईल. याचा अर्थ जे बाकीचे 13 जिल्हे आहेत, ह्या 13 जिल्ह्यांची जी पुढची जी निवड यादी आहे ती निवड यादी सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर जाहीर करण्यात येईल. म्हणजे त्याची निवड यादी करण्याचं काम तयार म्हणजे चालू आहे, म्हणजे झालेली आहे, पण त्याच्यानंतर 13 जिल्ह्यांची जी निवड यादी आहे ती जाहीर केली जाईल. यामुळे निवड यादी व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात येणाऱ्या जिल्ह्यांची नावे पाहू शकता. इथे जे आहेत हे एकूण 23 जिल्ह्यांची जी आहे निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आलेली आहे. 13 जिल्ह्यांची सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर जाहीर करण्यात येईल. ते पाहू शकता. त्याच्यानंतर निवड यादी व प्रतीक्षा यादी प्रसिद्धीनंतर उमेदवारांची ओळख व प्रमाणपत्रे, संबंधित कागदपत्रे, पडताळणी, वैद्यकीय तपासणी, चारित्र्य पडताळणी याचप्रमाणे समानता आरक्षणाप्रमाणे कागदपत्रांची पडताळणी ही अंतिम नियुक्तीची कार्यवाही संबंधित जिल्हा निवड समितीमार्फत जिल्हा स्तरावर करण्यात येईल. जिल्हा स्तरावरील कार्यवाहीबाबतचे वेळापत्रक संबंधित जिल्ह्यांच्या शासकीय संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. याचा अर्थ आता जे वेळापत्रक आहे, पुढचे प्रोसेस आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्याच्यासाठीचं जे वेळापत्रक आहे डिस्ट्रिक्ट म्हणजे प्रत्येक जिल्ह्याच्या स्वतंत्र वेबसाईटवर, या वेबसाईटवर इथे जारी करण्यात येईल आणि त्यानुसार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून जी पुढची लिस्ट आहे त्याच्यानंतर जे पात्र उमेदवार असतील ते पुढे जाऊन पुढची लिस्ट आहे ती इथे जारी करण्यात येईल. तर अशा पद्धतीने सेकंड लिस्टसुद्धा इथे जारी करण्यात येईल. इथे पाहू शकता, इथे तुम्ही जी लिस्ट आहेत प्रत्येक जिल्ह्याच्या जे निवड यादी आहे आणि प्रतीक्षा यादी आहे ती चेक करू शकता. इथे क्लिक केल्यानंतर डाउनलोड केली जाऊ शकते. तर अशा पद्धतीने ही जी आहे अंतिम प्रतीक्षा यादी आणि निवड यादी आहे. इथे नाव आहे, त्याच्यानंतर जन्मदिनांक आहे, उमेदवाराचे नाव, प्रवर्ग आहे, त्याच्यानंतर समांतर आरक्षण आणि एकूण सामान्यीकृत गुण आहेत. तर याच्यानुसार पाहू शकता ही जी यादी आहे ह्या यादीमधली निवड यादी आहे आणि त्याच्यानंतर खाली 73 निवड यादी आणि खाली अंतिम प्रतीक्षा यादीसुद्धा याच्यामध्ये जाहीर करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये अजून जी निवड यादी जी सिलेक्शन आहे, सिलेक्शन प्रोसेस कशा पद्धतीने असणार आहे याबद्दलचं माहिती देण्यात आलेली आहे. वरील निवड यादीमध्ये समाविष्ट केले म्हणजे त्या उमेदवारास नियुक्ती दिली असा अर्थ होत नाही. याचा अर्थ आहे उमेदवारांची अंतिम नियुक्ती व संबंधित उमेदवारांची ओळखपत्रे, कागदपत्रे, प्रमाणपत्रे पडताळणी, वैद्यकीय तपासणी अहवाल, चारित्र्य पडताळणी अहवाल, त्याचप्रमाणे समांतर आरक्षणाच्या अनुषंगाने सादर प्रमाणपत्रांची सक्षम प्राधिकारी यांच्याकडून पडताळणी केल्यावरच याची नियुक्ती जी आहे ती केली जाईल. उमेदवाराने सादर केलेली माहिती चुकीची किंवा खोटी आढळल्यास अगर समांतर आरक्षणाबाबतचे प्रमाणपत्र संबंधित सक्षम अधिकारी यांनी अवैध बाद ठरवल्यास तसेच वैद्यकीय तपासणी अहवालानुसार अपात्र ठरवल्यास संबंधित उमेदवाराचे नाव वरील निवड यादीमधून कमी करण्यात येईल व प्रतीक्षा यादीमधील गुणानुक्रमे पुढील उमेदवारास संधी देण्यात येईल. याच्यानुसार पाहू शकता दिव्यांग उमेदवारांच्या नावासमोर दर्शवण्यात आलेल्या पदांचा तपशील शासन महसूल व वन विभाग निर्णय क्रमांकनुसार दिव्यांगांसाठी शासनाने सुनिश्चित केलेल्या पदानुसार नमूद करण्यात आलेला आहे. सदर तपशील आहे याच्यामध्ये पाहू शकता. बी आहे, A, LV, BH, COA याचे जे प्रकार आहेत हँडिकॅपचे, दिव्यांग आरक्षणाचे, त्याबद्दलची माहिती आहे. लागू समांतर आरक्षणामध्ये दर्शवण्यात आलेल्या संक्षिप्त पदांचा पुढील अर्थ आहे. जनरल सर्वसाधारण आहे, LDS महिला आहे, ऑर्फनेज म्हणजे अनाथ, SPसाठी खेळाडू आहे आणि EX serviceman म्हणजे माजी सैनिक, PT म्हणजे अंशकालीन उमेदवार, PA म्हणजे प्रकल्पग्रस्त, EA आणि म्हणजे भूकंपग्रस्त. तर यानुसार जी आहे इथे अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी आहे प्रत्येक म्हणजे ओपनसाठीची, त्यानंतर अनुसूचित जातींची आहे, त्याच्यानंतर अनुसूचित जाती आहेत, अनुसूचित जमातींसाठी जी आहे ते प्रत्येक निवड यादी जारी करण्यात आलेली आहे. आणि पुढची प्रोसेस जी आहे याच पद्धतीने डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्यानंतर जे पात्र उमेदवार असेल त्यांची नियुक्ती होईल. त्याचबरोबर जे उमेदवार अपात्र ठरतील त्यांच्यासाठी म्हणजे नवीन जे अंतिम जी प्रतीक्षा यादी आहे त्या प्रतीक्षा यादीमधून जे उमेदवार आहेत त्यांना त्यांचा चान्स दिला जाईल पुढे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. तर अशा पद्धतीने ही जी प्रोसेस आहे ती पुढची प्रोसेस होणार आहे talathi bharti 2023साठीची. धन्यवाद.